नमस्कार मंडळी, सरोज वर्ल्डमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मी सरोज. आज आपण अगदी झटकीपट, चमचमीत आणि अगदी छान चविष्ट अशी शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची ती आपण पाहणार आहोत. सकाळी डब्याची घाई असते आपल्याला मुलांना द्यायची आणि त्यासाठी आपल्याला कोणती भाजी करावी ही जर आपल्याला अगदी ज पाहिजे असेल तर तुम्ही शिमला मिरचीची भाजी करू शकतात. आणि शिमला मिरची रात्रीचंच कापून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि सकाळी त्यामध्ये टाकण्यासाठी आपण बटाटा कापून घेऊ शकतो. मी एक पॅन घेतलेला आहे. शिमला मिरची मी जाडशी अशी कापून घेतलेली आहे आणि एक बटाटा ते देखील असा मी पतला कापून घेतलेला आहे बटाटा. आणि त्यासाठी मी लसूण, कोथिंबीर आणि कांदा असा कापून घेतलेला आहे आणि एक पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे. त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे, दोन तीन कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे, लसूण, कोथिंबीर आणि कांदा. तुम्हाला जर लागत असेल किंवा आवडत असेल मुलांना तर टोमॅटो या स्टेजला टाकला तरी चालणार आहे, पण टोमॅटोच्या बिया काढून घ्यायच्या आहे आणि मग नंतर टोमॅटो कापायचे आहे. फोडणीमध्ये आपण लसूण लाल करून घेतला आणि त्यानंतर थोडासा कांदा आपण आता परतून घ्यायचा आहे. त्याबरोबर तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकतात. तुम्हाला या स्टेजला तुम्हाला गाजर बारीक कापून टाकायचे असले तेही तुम्ही टाकू शकता आणि मुलं ज्या ज्या भाज्या खात नाही त्या भाज्या आपण यामध्ये टाकू शकतो. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये हळद टाकायची आहे, थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. फोडणीतच हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि ते सगळं टाकून झाल्यानंतर आपण जो बटाटा आणि शिमला मिरची जी कापून ठेवलेली आहे ती यात टाकायची आहे. मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि दोन चमचे मी सब्जी मसाला टाकलेला आहे. सब्जी मसाला कोणत्याही फळभाजीमध्ये आपण टाकू शकतो. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. अजिबात काही या भाजीला झंझट लागत नाही आणि झटकीपट तयार होते. थोडी कोथिंबीर पण मी यावरती टाकून दिलेली आहे. आणि ही सगळी जी भाजी आहे हिला मसाला लागेल अशा पद्धतीने आपण सगळी हलवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून तिला चार ते पाच मिनटं छान वाफ काढायची आहे. आणि वाफ काढून झाली की मग नंतर आपण ती शिजली का ते बघणार आहोत. आणि थोडीशी वाफून झाली की आपण त्यामध्ये जाडं भरडं जे शेंगदाण्याचं कूट आहे, जे आपण शेंगदाणे भाजून तयार करून घेतलेलं आहे ते आपण दोन तीन चमचे टाकायचं आहे. दोन या स्टेजला तुम्ही खोबरं खिसून जरी टाकलं तरी छान लागणार आहे आणि तुम्हाला जर नसेल हवे शेंगदाणे तर नाही टाकले तरी चालणार आहे. अगदी छान हलवून घ्यायचं आहे शेंगदाणे टाकल्यानंतर आणि एक अजून वाफ आपण त्याला येऊ देणार आहे, कारण पूर्णपणे मिरची शिजलेली नाही आहे. मिरचीची मी जाडेबरडे असे तुकडे केलेले आहे ते यासाठी की आपण जर बारीक मिरची चिरली तर त्या मिरचीला अंगचं पाणी असतं ते पाणी सुटतं आणि ती भाजी ओली होते. आपल्याला ओली न होता आपल्याला भाजी कोरडी फडफडीत अशी भाजी हवी आहे. त्यासाठी आपण मिरचीचे जाड तुकडे केलेले आहे आणि त्या मिरचीला जे पाणी सुटतं अंगचं त्या पाण्यामध्ये बटाटे शिजतील अशा पद्धतीने आपण एक बटाटा त्यामध्ये चिरून टाकलेला आहे.
बटाटा शिजलेला आहे, म्हणजे मिरचीसुद्धा शिजलेली आहे. आता आपली भाजी बनवून तयार आहे. छान त्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत, गार्निशिंग करणार आहोत आणि झटकीपट दहा मिनिटात तयार होणारी शिमला मिरचीची अतिशय सुंदर चविष्ट अशी भाजी बनवून तयार आहे. तुम्ही ही माझी रेसिपी कुठून पाहत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.